अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth Maharaj की जय. Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या बाबतीत कसं होतं की दहावीचे पेपर असो किंवा बारावीचे पेपर असो, आपल्या मनात पेपर ज्यावेळेस पेपर जवळ येत असतात तर आपल्या मनात एक वेगळंच टेन्शन असतं, वेगळीच भीती असते की आपण हा जो पेपर आहे तर तो आपल्याला पेपर सोपा जातो की अवघड जातो, आपण हे सर्व ह्याच्यातले जे क्वेश्चन आहेत तर ते सोडवू शकतो की नाही, आपल्याला या सर्व प्रश्नांची उत्तरे येतील का नाही, किंवा आपला पेपर कसा जाईल, मी यामध्ये पास होतो की नाही, मार्क कमी पडतात की जास्त पडतात, हे सर्व काही भानगड जी असते ती सर्व काही आपल्या डोक्यामध्ये एकाच वेळेस प्रश्न उत्तर करत असते. तर ह्या आपल्या जे काही डोक्यामध्ये जे काही प्रश्न उत्तर जे होत असतात तर त्याला नाहीसं करण्यासाठी बघा, आणि एक वेगळीच भीती निर्माण होत असते की छातीमध्ये धगधग होणे किंवा डोक्याम डोकं दुखणे, की आपल्याला एक टेन्शन येत असतं. बघा, हे आपल्या बाबतीत घडू शकतं किंवा आपल्या मुलांच्या बाबतीत घडू शकतं की एक वेगळ्या प्रकारचं टेन्शन येतं की अरे बापरे, आता पेपर चालू आहे, मी पेपरमध्ये पास होईल का नाही, मी या जे काही क्वेश्चन येणार आहे त्याचं आन्सर नीट देईल का नाही, हे सर्व काही प्रश्न आपल्या डोक्यात एकदम गोंधळ गोंधळ घालून टाकतात. आणि जे काही आपण परीक्षेसाठी तयारी केलेली आहे तर तीसुद्धा आपल्या लक्षातून जात असते, नाहीशी होत असते. तर हे सर्व गोंधळ जे आहे, जे डोक्यामध्ये जे आपले हे सर्व गोंधळ भरलेला आहे तर ते नाहीसं होण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांची एक सोपी आणि जबरदस्त सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती आहे बघा, आता असं वाटेल तुम्हाला की जर स्वामींची सेवा केली तर मी पेपरमध्ये फर्स्ट, पूर्ण कॉलेजमध्ये फर्स्ट येईल किंवा पहिला नंबर येईल माझा, असं तुम्हाला वाटेल. पण त्यासाठी अभ्यास करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही एकदम ताट मानेने जर तुम्ही अभ्यास केला, एकदम मन हे कठोर ठेवून जर तुम्ही विश्वासाने जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार डोक्यात ठेवून जर अभ्यास केला तर तुम्ही हा पेपर खूप इझिली सोडवू शकतात. पण त्यासाठी तुम्हाला स्वामींची ही सेवा करायची आहे, जेणेकरून तुमच्या मनातील जी काही भीती आहे, जी तुमच्या छातीमध्ये जे धगधग होतं, मनात भीती होते, डोक्यामध्ये अनेक विचाराचे गोंधळ विचाराने गोंधळ घातलेला असतो, तर ते नाहीसे होण्यासाठी, तुमचं मन एकदम स्थिर शांत राहण्यासाठी तुम्हाला ही स्वामींची सेवा करायची आहे. तुम्ही जर ही सेवा श्रद् श्रद्धेने आणि मनापासून स्वामींना समोर स्वामींना समोर घेऊन जर ही सेवा केली तर नक्कीच या परीक्षेत तुमचेच यश असणार आहे. शंभर टक्के हमखास यश पक्के म्हणून समजा. तर ती सेवा कोणती आहे बघा, आता आपल्याला घराबाहेर जाताना स्वामींना दररोज स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी माऊली, मी आज ह्या कामासाठी जात आहे, तर तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असू द्या आणि तुम्हीही आमच्यासोबत चला, असं म्हणून आपल्याला घराबाहेर पडायचं असतं. तर परीक्षेच्या दिवशी तुम्हाला काय म्हणायचं आहे की स्वामी माऊली, माझा आज पेपर आहे, तर या पेपरामध्ये जे काही मी पाठ केलेलं आहे, जे काही मी वाचन केलेलं आहे, तर पेपर हा मला सोपा जावो आणि तुमचा आशीर्वादही माझ्यासोबत असावा, असे स्वामींना म्हणून स्वामींचा आशीर्वाद घ्यायचा आहे तुम्हाला आणि मगच घराबाहेर निघायचं आहे. तर परीक्षेला गेल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पेपर सोडवताना बसणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला कोणता मंत्र बोलायचा आहे बघा. परीक्षेच्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस परी पेपर सोडण्यासाठी बसणार त्यावेळेस पाच मिनिटच तुम्हाला पटकन एकदम पटकन स्वामी महाराजांचा हा मंत्र बोलायचा आहे. तर तो कोणता? ओम स्वामी ओम हा मंत्र तुम्हाला पाच मिनटं पटकन बोलायचा आहे. असं नाही की तुम्ही बसलात पेपर सोडण्यासाठी निवांत मंत्र जप करत आहेत, असं अजिबात नाही करायचं. तर तुम्हाला पाच मिनटात ओम श्री ओम स्वामी ओम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, हा तुम्ही मनातल्या मनात पण दिवसभर पण हा मंत्र करू शकतात. तर कोणता मंत्र? ओम स्वामी ओम हा मंत्र तुम्हाला त्या दिवशी म्हणायचा. बघा, या स्वामींच्या मंत्रात इतकी ताकद आहे की तुमची भीती नाहीशी करून, तुमच्या डोक्यातील वेगळे विचारांचे गोंधळ हे नाहीसे करून तुमचा पेपर हा जबरदस्त आणि हमखास शंभर टक्के हमखास यश तुमचेच असणार आहे या पेपरमध्ये. तर अशा प्रकारे ही स्वामी महाराजांची सेवा तुम्ही करून बघा आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला जरूर मिळेल. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव असावा हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओचा एंड करूया. चला तर मग Shri Swami Samarth.